सर्वप्रथम मी आपणा सर्वांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज दत्त जयंती, पुन्हा एकदा सर्वांना, संपूर्ण जनतेला दत्त दत्त जयंतीच्या शुभेच्छा. तर दत्त म्हणजे काय? दत्त म्हणजे देणं. तसं बघायला गेलं तर दत्त महाराजांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे, खूप दिलेलं आहे दत्त महाराजांनी आपल्याला. पण भगवंत स्वतःला कधी देतात? भगवंत स्वतःला तेव्हाच देतात जेव्हा अत्री आणि अनुसया एकत्र येतात. तुम्ही म्हणशाल अत्री आणि अनुसया हे नेमकं काय? तर आता ऐका, अत्री म्हणजे काय? अत्री म्हणजे जो व्यक्ती गुणांच्या पलीकडे गेलेला आहे आणि अनुसया म्हणजे जो व्यक्ती ईर्ष्यासहित झालेला आहे. तर असे हे अत्री आणि अनुसया. तर ज्या वेळेस जो व्यक्ती तीन गुणांच्या पलीकडे गेलेला असतो आणि ईर्ष्यारहित झालेला असतो, त्याच वेळेस भगवान दत्त स्वतःला देतात. म्हणून तर या दत्त जयंतीला आपल्याला काही मागायचं असेल तर आपण भगवंताकडे ज्ञान मागा आणि ते ज्ञान पालन करण्याची शक्ती मागा, जेणेकरून दत्त स्वतः आपल्याला देतील. आपण आजच्या दिवशी दत्तगुरूंचं जे जे वाचन करता येईल ते करा, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचं जे जे वाचन करता येईल ते करा. पुन्हा एकदा दत्तगुरूच्या सर्वांना शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.